सांगाल, आज आपला विजय झालेला आहे.
सर्वात प्रथम तर मी प्रभाग प्रभाग क्रमांक आठ मधील सर्व मतदार बंधू भगिनींचं मी ऋण मानतो की तिसरी वेळ आहे मला भरघोस मताने निवडून दिलं. या निवडीमागं देशाचे पंतप्रधान आदरणीय मोदी साहेबांनी जे योजना राबवल्या सर्वसामान्य गोरगरीब जनतेसाठी, या राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांनी जे लाडकी बहीणसारखी योजना जे तळागाळातल्या लोकांना पण नेली आणि जे पालकमंत्री आहेत जिल्ह्याचे, त्यानंतर तसेच आमच्या भागाचे लोकप्रिय आमदार श्री विजयकुमार देशमुख मालक यांनी गेले चार वर्ष महापालिकेवरती प्रशासनाचा कारभार होता. हे सगळं असताना देखील कुठल्याही नागरिकांना नगरसेवकाची कमतरता न भासता म्हणाल त्या ठिकाणी विकास निधी हा मोठ्या प्रमाणात देऊन सर्व जनतेचे छोटे मोठ्या अडचणी जे भागवल्या आणि ह्या गावठाणातल्या वार्डामध्ये जे सर्व नागरिकांनी शुक्रवार पेठ, सोमवार पेठ जे सगळ्या जुन्या पेठातल्या गावठाणातल्या भागातली जी तिसरी वेळ आहे की चढत्या क्रमांकाने जो विजय केला, दोन वेळेसपेक्षा ह्या वेळेस मोठ्या मताधिक्याने त्यांनी माझा विजय केला. सर्वात प्रथम तर मी त्यांचे ऋण मानतो आणि त्यांची कधी उतराई होणार नाही. इथून पुढील पाच वर्ष आम्ही चारही नगरसेवक भारतीय जनता पार्टी या नेतृत्वाखाली या वार्डाचा चांगला कायापालट केल्याशिवाय राहणार नाही, एवढे माझे दोन शब्द संपवतो.
काय सांगाल मेंबर, आज आपला विजयी झालेला आहे.
हा विजय हा आमच्या चारी उमेदवारांचा नसून सर्व माझे मायबाप जनता व मतदार नागरिक यांचा आहे. तर ही विजय हा आदरणीय नरेंद्र मोदींच्या विकासाच्या दृष्टिकोनातून केलेलं काम आणि महाराष्ट्रातील आमचे अ, लाडके मुख्यमंत्री देवाभाऊ यांच्या विकासाच्या बारकाईचा हो हा व बारकाईनं विकास केला व सगळ्यात शेवटच्या नागरिकापर्यंत जो विकास केला त्याचाच हा विजय आहे असं मला वाटतं. आणि आदरणीय आमचे आमदार विजयकुमार देशमुख मालक यांचा मोलाचा वाटा या विजयात अ, आहे असं मला म्हणायचं आहे. आणि आमचे अ, नगरसेवक आदरणीय अमरजी पोदाले यांचा प्रत्येक भागातील हा हा भाग हा मोठा विकसित आणि अविकसित हा दोन्हीचा मिश्रणचा भाग आहे. जो अ, दोन्हीचा मिश्रण म्हणलं तर उच्चभ्रू आणि कनिष्ठ व- लोकांचा दोन्हीचा संगम हा असलेला आणि दोन्हीचा जाण ठेवून शेवटच्या तळागाळापर्यंत नागरिकांचा केलेलं काम व सातत्याने दहा वर्षाचा लोकांच्या संपर्कात राहून काम केलेला अमरजी पोदालेंचा हा श्रेय या प्रभागाला लाभला. आणि कामाचा मोठा व्याप आणि स- प्रत्येक आपला क्षण दहा वर्षाचा प्रत्येक वेळ तो नागरिकांसाठी घालवला, त्यामुळे हा विजय आहे असं मला वाटतं. आणि प्रत्येक नागरिकाचा, प्रत्येक मतदारांचा, प्रत्येक समाजाचा, प्रत्येक घटकाचा या ठिकाणी मी आभारी मानतो, आभारी आहे. श- त्यांचा प्रत्येक काम मी या ठिकाणी अ, शेवट पण करू हा मी या ठिकाणी चारही नगरसेवकांना शुभेच्छा शब्द देतो आणि सगळ्यांचं माझ्या शुभेच्छा राहील.
भारतीय जनता पार्टीचा.
धन्यवाद.
शिंदे चौतीस, आणखी हेमंत कुमार रेवण सिद्धप्पा बारा.